सुन्यती इंटरनॅशनल फाउंडेशन आणि त्रैलोक्य बौद्ध महासभा सहाय्यक गण यांच्याद्वारे संचालित कुशीनगर जरीपटका स्थित दी सुन्यती सेंटर फॉर वुमन्स डेव्हलपमेंट तर्फे जागतिक महिला दिनानिमित्त 250 महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि 5 दिवसांसाठीची आयुर्वेदिक औषधी मोफत प्रदान करण्यात आली. केंद्राच्या प्रमुख धम्मचारिणी सुगत धारिणी तसेच फाउंडेशनचे प्रतिनिधी करण जगदंबे यांनी सातत्याने या केंद्रावर आरोग्यविषयक कार्यक्रम महिलांसाठी राबविण्यात येणार असं उद्घाटन प्रसंगी जाहीर केलं. यावर्षी आंतरराष्ट्रीय महिला दिन 2024ची थीम महिलांमध्ये गुंतवणूक करा, प्रगतीला गती द्या. निवडलेल्या थीममध्ये स्त्री शिक्षण, आर्थिक सक्षमीकरण, आरोग्य सेवा आणि लिंग समानतेच्या दिशेनं प्रगतीचा वेग वाढवण्यासाठी नेतृत्वाचा विकास यामध्ये गुंतवणूक करण्याच्या महत्त्वपूर्ण भूमिकेवर भर देण्यात आला. महान्यूज 7साठी bureau report, Nagpur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.